श्री स्वामी समर्थ. पुढचे 5 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आजचा हा संदेश ऐकून भाग्यवान ठरशील. आजचा हा स्वामी संदेश ऐकला तर पुढच्या क्षणाला दुःख संपूर्ण तुम्हाला स्वामीची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. बाळा, आज आपण स्वामींसाठी जमला होता. आज स्वामींनी अशी प्रार्थना करणार आहोत की आपली प्रार्थना स्वामींपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संपूर्ण संदेश मनापासून ऐकून प्रार्थना करूया. आता सर्वांच्या जीवनामध्ये नव्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. पुढे काही भाग या गोष्टी घटना आहे. तत्पूर्वी आपल्याला स्वामींना अशी प्रार्थना करायची आहे ज्यामुळे येणारा प्रत्येक दिवस आनंद, समाधान, सुख आणि ऐश्वर घेऊन येईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामीवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या असले आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. हा संदेश खास तुमच्यासाठी आहे. मला नव मन आणि डोकं रिकामं असेल तर विचारांचं झाड तयार होत असतो. बघ, तुला हे कधीतरी जाणवलं असेल. आत्ता विचार करून तुझा नुकसानच होत असतो. आजचा आपला हा संवाद तुमच्या कायम लक्षात राहील. स्वामींना तुमची काळजी आहे याची आज तुम्हाला पुन्हा एकदा प्रचिती येईल आणि पाहून दुर्लक्ष करू नकोस. मला दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा आणि ऐकत राहा. तुमच्या आनंदासाठी स्वामींनी काहीतरी योजना करून ठेवली आहे. तू मात्र तुझ्या सांगण्याच्या सुगंधावर ठाम राहा. स्वामी तुझ्या पाठीशी आहे. आधार द्यायला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी. मागून बघितलं तर तुम्हाला दोन गोष्टी नक्की आठवतील. तुमच्यासोबत घडलेल्या चांगल्या आणि वाईट गोष्टी. वाईट गोष्टींना मागे सोडा आणि चांगल्या गोष्टी सोबत घेऊन चला. तुमचा प्रवास आनंददायक, कारण ही माझी जबाबदारी. नव्या वर्षात, नव्या दिवसात तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन तुम्हाला सुख आणि समाधान मिळावं यासाठी स्वामींना प्रार्थना करून शुभ आशीर्वाद घेऊया.
सुखी समाधानी व्हायचं तर मग भांडण झाले तर माघार घ्यायची मोठी चूक बरोबर. कोण याला महत्त्वाची जमा सुखी राहायचं येताना भांडणातून माघारी घ्यायची म्हणजे सगळे प्रश्न तुटतील. बाळा, प्रत्येक सूर्याला स्वामी समर्थ ज्ञान आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम ज्या व्यक्तीला सगळा आहे तो मिळाल असतं, त्याला घमंड येतो, अहंकार येतो. पण ज्या व्यक्तीनं सगळे शून्यातून उभं केलं, त्याला कष्टातून निर्माण केलेलं आहे, त्याला स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या कष्टाची जाणीव असते. मला जेव्हा तुम्ही समोरच्या सोन्याचा तराजू मांडून सुद्धा तुम्हाला सोन्यांच्या रांगेत पाहत असेल तेव्हा आपली किंमत आपणच ठरवायची असते. समोरच्याने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुला अजून काही खूप हिताचा आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. स्वामीजी मनोकामना माझी पूर्ण करा. सगळ्या संकटांना तोंड देण्यासाठी शक्ती अंगात भरा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपणा जीवनात चांगलं घडो वा न करो, परंतु जे पण करतो तुमच्या इच्छेने, कारण तुमच्या इच्छेतील वाईट काही चांगले जास्त. आज आपण स्वामी माऊली दिलेले अमृतवाणी भावनेने ऐकून घेणार आहोत, जे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होत आहे. आपल्याला संदेश व्हायला मदत करणाऱ्या बऱ्याच जीवनामध्ये अशा अडचणी येतात, ती जागा सोडून तुमच्या हातात नसतात, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदी राहणं तुमच्यासोबत तुमच्या हातात असतं. त्यावेळी स्वामी तुमच्या पाठीशी असतात. व्यसन व्यक्तीशी शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक नुकसान करतो. व्यसनांपासून नेहमी दूर राहा. जर स्वामी भक्त असाल तर आज ऐकूनच पहा. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नकोस. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे माझा खास आशीर्वाद. जावळी हा शेवटपर्यंत हा संदेश एक रास आहे तर भक्त स्वामीला सांगणार आहे, तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे पाठवता, शेअर करता अशक्यही शक्य होणार आहे.
मनात कुठलीही भीती ठेवू नकोस, ते तुला पुढे जाऊ देणार नाही. स्वतःवर विश्वास ठेव, पुढे जाऊन बघ. तुझ्या मते कधी कुठला बदल झाला तुलाही कळणार नाही. अनेकजण पैशामुळे दुःखी असतात. तुझ्या आयुष्यातल्या अडचणी, टेन्शन पैशामुळे असतात. काहींना काम मिळत नाही, काहीच काम नीट चालत नाही किंवा काहींच्या कामात अनेक अडचणी येतात. मिळकत कमी आणि खर्च जास्त असा होतो. जर असहमत असाल तर पुढे परिवारात शेअर करा. माझे आभार. तू नेहमी माणसाला, पण आज मी तुझे आभार मानतो, कारण तू माझा वेळ घेऊन शांतपणे ऐकून घेतल्यास. सगळे लेकरं मला एक समान आहेत. मला प्रत्येकाच्या सुखदुःखाची पर्वा आहे. तुझ्या आयुष्यात तुम्ही खूप पुढे जाऊन त्यापेक्षा तुमचे स्वामी आईंना सुंदर काय हवं आहे. श्री स्वामी समर्थ.